विधानभवनामध्ये उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस समोरासमोर. ठाकरे आणि फडणवीसांचा एकाच वेळी लिफ्टमधून प्रवास. भेट योगायोग असल्याचं ठाकरेंचं स्पष्टीकरण. तर चंद्रकांत पाटलांनी घेतली ठाकरेंची भेट. मुख्यमंत्रीपदाचा चेहरा देऊनच महाविकास आघाडीनं विधानसभा लढवावी, संजय राऊतांचा महाविकास आघाडीच्या नेत्यांना सल्ला. तर जनतेची पसंती उद्धव ठाकरेंनाच, राऊतांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी मुख्यमंत्री शिंदेंनीच मनोज जरांगेंना मोठं केलं, ओबीसी आंदोलनकर्ते नवनाथ वाघमारे यांचा गंभीर आरोप. असदुद्दीन ओवेसींना खासदारकीची शपथ घेतल्यानंतर जय पॅलेस्टाईन घोषणा देणं भोवण्याची शक्यता. ॲडव्होकेट विनीत जिंदाल यांची ओवेसींच्या विरोधात तक्रार. नवनीत राणांकडून खासदारकी रद्द करण्याची मागणी. पुण्यानंतर ठाण्यामधील अनधिकृत पब आणि बारवरील कारवाई. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या आदेशानुसार कारवाईला सुरुवात. तर पुण्यामध्ये तिसऱ्या दिवशीही महानगरपालिकेची कारवाई. पुण्यामध्ये झिका व्हायरसचा आणखी एक पॉझिटिव्ह रुग्ण. 47 वर्षीय महिलेला झिकाची लागण. तर पुण्यामध्ये कालही झिकाचे 2 रुग्ण सापडले. लोकलमधील गर्दीमुळे होणाऱ्या वाढत्या मृत्यूंची हायकोर्टाकडून दखल. लोकांना लोकलमधून गुरांसारखा प्रवास करायला भाग पाडणं हे लज्जास्पद, हायकोर्टानं रेल्वे प्रशासनाला फटकारलं. पुढील 5 दिवस कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये राहणार पावसाचा जोर. रत्नागिरीमध्ये पावसाच्या जोरदार सरी. राज्य आणि देशामधल्या महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता बघूयात बिग आणि फास्ट हेडलाईन्स. अवमानकारक खटल्याप्रकरणी राहुल गांधींना सुलतानपूर न्यायालयाची नोटीस. राहुल गांधींना 2 जुलैला न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. राहुल गांधींनी अमित शहांच्या विरोधात केली होती आक्षेपार्ह टिप्पणी. सॅम पित्रोदा यांची पुन्हा इंडियन ओव्हरसीज काँग्रेसच्या अध्यक्षपदी नियुक्ती. दक्षिण भारतीयांबद्दल केलेल्या वादग्रस्त विधानानंतर द्यावा लागला होता राजीनामा. आपचे खासदार संजय सिंह यांचं निलंबन अखेर मागे. राज्यसभा सचिवांनी निलंबन मागे घेत असल्याचं परिपत्रक काढलं. 24 जुलै 2023ला केलं होतं संजय सिंह यांचं निलंबन. अमरनाथ यात्रेकरूंची पहिली तुकडी उद्या काश्मीरमध्ये पोहोचणार. यात्रेकरूंचा बालटाल अनंतनाग बेस कॅम्पवरती उद्या मुक्काम. 29 जूनला भाविक घेणार बाबा बर्फानी यांचं दर्शन.
केरळमध्ये मान्सूनच्या कोसळधारा, जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत. एर्नाकुलम शहरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे रस्त्यांना तलावाचं स्वरूप. जम्मू काश्मीर प्रश्नी संयुक्त राष्ट्रामध्ये कांगावा करणाऱ्या पाकिस्तानचा भारतानं बुरखा फाडला. काश्मीर प्रश्नी चुकीची आणि दिशाभूल करणारी माहिती दिल्यामुळे भारताने पाकिस्तानला खडसावलं. रील बनवताना कोसळली वीज. बिहारच्या सीतामढीमधली घटना. रील बनवणारी मुलगी थोडक्यात बचावली. एनआयएकडून चंदीगड खंडणी आणि गोळीबार प्रकरणामधला आरोपी गोल्डी ब्रारच्या अटकेसाठी रोख बक्षीस जाहीर. गोल्डी ब्रारसह आणखी एकाच्या अटकेसाठी 10 लाख रुपयांचं बक्षीस. T20 world कपच्या सेमीफायनलसाठी भारत आणि इंग्लंड सज्ज. 2 वर्षांपूर्वीच्या पराभवाचा वचपा काढण्याची भारताला संधी. मात्र सामन्यावरती पाऊस.